त्याबद्दल चिम्यासाठी पाचशेचं बक्षीस आलेलं आहे. सुटला, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक तेवीस सुटला या मैदानातला. तेवीस मध्ये एक गाडी बाद झाली, दोन गाड्या पळतायत. त्यात पड्याला सुंदर अशी गाडी पळते. पिस्टन आणि सोन्याची गाडी अतिशय सुंदर. सोन्या सोन्याचं निर्विवाद वर्चस्व. सुटला. अतिशय अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. झेंडवाला गाड्या सोडणार नाही जोपर्यंत गाड्या उभ्या राहत नाही तोपर्यंत. सुटला सुटला. औंधकरांच्या मैदानातला ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला मैदानातला फायनलचा फेरा पळतोय. एकूण सात गाड्या पाहतात आणि सात गाड्या सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतो एक नंबरचा मानकरी? आड्याल जन इतिहास घडवलाय आणि पड्याल नवचर्चित चेहरा. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. सोन्याला या फाटीची लख आहे. सुंदर असा फायनलचा फेरा संपन्न झाला. बऱ्याच जणांनी वेगवेगळे या ठिकाणी विचार केले होते, हा एक नंबर करोल, परंतु हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र, इथं आठ पायाचा माळा, चार पाय पळून चालत नाही, दुसऱ्याचे सुद्धा चार पाय पळायला लागतात. शेवटच्या क्षणाला डबल टाप लागला सोन्या सोन्यानं.
Abhishek, Abhishek, Abhishek,
नका समजू आम्हा, समजू आम्हा पत्थर. नाद आहे असा, आहे असा कट्टर. आमच्या मातीच्या मनात रुसून रस आई लई खट्टर. अरे गिर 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 क्या कांदे हे घाटात येत.
नाद पाहिजे पाहिजे ना बस शिवर काय आहे हो.
N S S S.
नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच एकच एक.
या ठिकाणी संपन्न झालेला या शर्यतीमध्ये जो प्रथम क्रमांक आहे तो एक लाख रुपये हे श्री ज्योतिर्लिंग यात्रा कमिटी यांच्या.
आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी कालिका माता प्रसन्न धारपुडी पैलवान विराज प उंबरडे या गाडीचा एक नंबराला सुंदर अशी गाडी पळाली. तात्यासाहेब गिरवी तात्यासाहेब पहलवान गिरवीकरांचा सोन्या आणि त्यांच्यासोबत तालीम संघ धारपडीकरांचा आदत किंग पिस्टन सुंदर अशी गाडी पळली. खटाव तालुक्याची मुलूक मैदानी तोप सोन्या ड्रायव्हर खटावकर आणि ते आजच्या या मैदानातील एक नंबरचे मानकर ठरले. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं समस्त ग्रामस्थ मंडळ औंधकर यात्रा कमिटी यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. या बक्षीस वितरण सोहळा इथं संपन्न होतोय. आणि जो एक नंबर केला सोन्या ड्रायव्हर खटावकर आणि त्याबद्दल एक शांत आणि संयमी निर्व्यसनी जॉकी या बैलगाडी क्षेत्र शर्यत क्षेत्रातला. व्यसन असल्यावर काय घडतं आणि व्यसन नसल्यावर काय घडतं याचं जिवंत उदाहरण आहे. सोन्या ड्रायव्हर खटावचा बाळा ये ना. आज गाड्या कमी हाणल्या बाळानं म्हणून बाळानं एक नंबर केलाय, नाहीतर बाळाला काय होतंय, कुणी बोलवलं की बाळ लगेच गाडी हाणायला खाली जाते, कुणाला नाहीच म्हणना झाले मग दमतोय, त्याच्यामुळं प्रॉब्लेम होतोय. आज गाड्या कमी हाणल्या त्यामुळे एक नंबर सुट्टा केला, शेवटच्या क्षणी उभा राहिला. सोन्या आपला सन्मान होतोय होतोय. या परदेशी या. चांग भलं. असंच निर्व्यसनी राहा आणि खटाव तालुक्याचं नाव या ठिकाणी सात.